Maharashtra मध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचाराची धामधूम संपते आहे. आता निकाल लागतील आणि सरकार कुणाचं स्थापन होणार याची धामधूम सुरू होईल आणि त्यामुळे मध्यवर्ती प्रसार माध्यमं आणि चर्चा विश्वाच्या केंद्रस्थानी सरकार कुणाचं याची मुख्यतः चर्चा होईल. या सगळ्या पार्श्वभूमीवर Maharashtra चं खरीपाचं मुख्य पीक सोयाबीन संकटात आहे. सोयाबीन उत्पादक शेतकरी मेटाकुटीला आलाय. हा प्रश्न मात्र ह्या सगळ्या चर्चा विश्वातून साईडट्रॅक केला जाईल किंवा मागे टाकला जाईल अशी रास्त भीती शेतकऱ्यांना वाटते आहे. सोयाबीनला आज Maharashtra मध्ये चार हजार दोनशे रुपयाचा भाव मिळतोय. मध्यंतरी तो साडेतीन हजार रुपयापर्यंत खाली गेलेला होता. आठ हजार रुपयाचा भाव ज्यावेळी साडेतीन हजार किंवा चार हजार दोनशे पर्यंत खाली जातो त्यावेळी Maharashtra भरातील सोयाबीन उत्पादक शेतकरी हा मोठ्या प्रमाणात चिंताग्रस्त होतो हे आपण पाहिलेलं आहे. ते परिस्थिती आज शेतकरी अनुभवत आहेत. नरेंद्र मोदी साहेबांच्या केंद्र सरकारनं मोदी की गॅरंटी म्हणून सोयाबीनला चार हजार आठशे ब्याण्णव रुपयाचा हमीभाव मिळेल अशा प्रकारची घोषणा केलेली होती. नरेंद्र मोदी साहेब ज्यावेळी Maharashtra त प्रचाराला आले त्यावेळी आमचं सरकार सहा हजार रुपयाचा भाव सोयाबीनला देईल अशा प्रकारचं आश्वासन नरेंद्र मोदी साहेबांनी Maharashtra च्या शेतकऱ्यांना दिलं आणि त्या आधारे त्यांनी मतदान करावं असं आवाहन केलेलं आपण पाहिलेलं आहे. नरेंद्र मोदी साहेबांची एक प्रकारची विश्वासार्हता यापूर्वी सुद्धा अशा प्रकारच्या घोषणांमुळे धोक्यात आलेली आपण पाहिलेली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि इतरत्र सुद्धा जे बोलायचं तसं वागायचं असं जर केलं नाही तर विश्वासार्हतेला तडा जातो. हे केवळ चुनावी जुमले आहेत अशा प्रकारच्या गोष्टी पुढे येतात आणि त्यामुळे लोकांचा विश्वास राज्यकर्त्यांच्या शब्दावरून उडतो. आज Kisan सभेच्या वतीनं नरेंद्र मोदी साहेबांना, त्यांच्या केंद्र सरकारला आणि सबंध प्रशासनाला मी आवाहन करतोय की पंतप्रधानांचा शब्द हा मोठा महत्त्वाचा शब्द असतो. त्यांची गॅरंटी ही एक प्रकारे लोकांना अस्वस्थ करत असते. वारंवार ते जर चुनावी जुमले करत राहिले तर त्यामुळे केवळ पंतप्रधानांची विश्वासार्हता नव्हे तर एकंदरीतच राज्यव्यवस्थेवरचा विश्वास लोकांचा उडून जाईल आणि म्हणून असं होऊ देऊ नये. त्यांनी ज्याप्रमाणे जाहीर केलंय त्याप्रमाणे हमीभाव चार हजार आठशे ब्याण्णव रुपये हा ठामपणाने शेतकऱ्यांना मिळेल यासाठीची व्यवस्था त्यांनी तातडीने उभी करावी. Maharashtra मध्ये प्रत्येक बाजार समितीमध्ये अशा प्रकारचे सरकारी खरेदीचे सोयाबीन उत्पादकांसाठीचे केंद्र उभे करण्याची आवश्यकता आहे.
आज Maharashtra मध्ये मागील सरकारने खूपच बोटावर मोजण्या इतकेच सरकारी खरेदी केंद्र सुरू केलेले आहेत. शंभर दोनशे किलोमीटर सोयाबीन वाहून जाऊन जर सरकारी केंद्रांवर आम्हाला ते घालावं लागलं तर भीक नको कुत्रावर अशी अवस्था होईल आणि वाहतुकीमध्येच इतका पैसा जाईल की कोणताही दुर्गम भागातील शेतकरी शंभर शंभर दीड दीडशे किलोमीटरचं अंतर पार करून आपलं सोयाबीन सरकारी खरेदी केंद्रावर घेऊन जाऊ शकणार नाही. किसान सभेच्या वतीनं आम्ही मागणी करतोय की केंद्र सरकारने या पार्श्वभूमीवर दिलेला शब्द पाळावा. चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल किंवा नरेंद्र मोदी साहेब ज्याप्रमाणे म्हणतायत सहा हजार रुपये प्रति क्विंटल या दराने सोयाबीन खरेदी करण्यासाठी प्रत्येक बाजार समितीमध्ये आणि उपबाजार समितीमध्ये सुद्धा सर्वत्र सरकारी सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करावेत, त्यातल्या अटीशर्ती कमी कराव्यात आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. हा जर दिला नाही तर नाविलाज असतो केंद्र सरकारच्या विरोधात आणि येऊ घातलेल्या राज्य सरकारच्या विरोधात सुद्धा, मग ते सरकार कुणाचंही असो, किसान सभा आणि शेतकरी रस्त्यावर उतरतील आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचा एक जबरदस्त एल्गार पुन्हा एकदा Maharashtra मध्ये केंद्र सरकारला पाहावा लागेल. यावेळची लढाई अधिक अटीतटीनं केली जाईल आणि जुमलेबाज सरकारला धडा शिकवला जाईल. केंद्र सरकारने विशेषतः नरेंद्र मोदी साहेबांनी आपला दिलेला शब्द पाळावा आणि सोयाबीनला चार हजार आठशे ब्याण्णव रुपयाचा दर किंवा ते म्हणतायत त्याप्रमाणे सहा हजार रुपयाचा दर प्रत्येक बाजार समितीत मिळेल यासाठी व्यवस्था उभी करावी, अशा प्रकारची मागणी सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही करतोय. आमच्या या मागणीशी आपण जर सहमत असाल तर शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. सरकार स्थापन करणं, कोण कोणाचं काय करतंय या चर्चेमध्ये गाफील ठेवणं हे जे काही कारस्थान सुरू आहे त्याकडे आपण लक्ष देऊच, परंतु आपल्या पोटा पाण्याची लढाई सर्वात जास्त महत्वाची आहे. त्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी आणि इतरही शेतकऱ्यांनी या सबंध लढाईमध्ये सामील व्हावं आणि सोयाबीन उत्पादकांचा जबरदस्त आवाज केंद्रस्थानी आणण्यासाठी सर्व प्रकारचे प्रयत्न आपण सर्वांनी करावेत असं आवाहन शेतकऱ्यांना सुद्धा किसान सभेच्या वतीनं आम्ही सर्वजण करतो आहोत. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. शेतकरी एकजूट जिंदाबाद.